सो हे गाईज, तुम्हाला आवाज येत नसेल तर आजचा व्लॉग इंटरेस्टिंग असा असणार आहे. आजच्या व्लॉगमध्ये आपला बड्डेचाच व्लॉग आहे, पण बड्डे कोणाचा आहे हे खूप इंटरेस्टिंग आहे. तर तुम्ही पुढे बघत राहा, मी मी सांगणार नाही बड्डे कोणाचा आहे ते, पुढे बघत राहा. पाहुणी सुद्धा आलेली आहे, वहिनी आले, इरू आले. इरू हाय कर सगळ्यांना, हाय करते बघा. आणि बबली आता रिक्षा चालवतोय, एक ऑफिसवरून डायरेक्ट निघाले घरी जायला, सगळं सामान केक वगैरे सामान विमान घेऊन. तर चला पुढे ब्लॉग बघत राहा, तुम्हाला सांगते बर्थडे कोणाचा आहे. तर गाईज मी घरी आलेली आहे आणि फ्रेश वगैरे झाली. मम्मी आपण जायचं ना आता. तर आज आहे गुरुवार आणि प्लस चौदार तल्याचा सत्याग्रह आजच्या दिवशी झाला होता वीस मार्च. सो सर्वांना त्या शुभेच्छा तर मी देतेच माझ्याकडून.
उगाच मशीन बंद केली अजून निघ निघापर्यंत पब्लिक
आणि आज गुरुवार पण आहे, तर आम्ही चाललो आहे स्वामी समर्थांच्या मठावरती, त्यांचं दर्शन घेऊन येतो. गुरुवार आहे आणि बड्डे आहे कोणाचा तरी, कोणाचा आहे ते कंटिन्यू करा ब्लॉग, हळूहळू तुम्हाला आपोआप समजेल बड्डे कोणाचा आहे ते. इकडे यांची तयारी चालू झालेली आहे, हाय ना हो? हां झालं, चला. इरू लागले रडायला, हे बघा इरू रडते गाईज, हे बघा. हाय कर सगळ्यांना, हाय हाय कर, हा hi, very good very good. पप्पी दे, पप्पा दे.
बाय बाय. अरे ते हाय करतो बघ.
तर इरू पण झाली आहे रेडी गाईज आणि आम्ही चाललोय आता. तर चला मठावरती जाऊया आणि तुम्हाला दाखवते मी कसं आहे आमचं मठ. तर गाईज आम्ही चाललोय आता.
आवडी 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 विठ्ठले.
इरू पाया पड, देव बाप्पा.
ऐक सखये बाई, ऐक सखये बाई, ऐक सखये बाई नवलाई ग, ऐक ऐक सखये बाई नवलाई.
तर गाईज आम्ही ते गाईज आमचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालंय
तुळविले बार चितराई नाही, तुळविले बार चितराई नाही.
आणि ही लोक थोडी भजन कीर्तनामध्ये थोडं काय बोलतात त्याला फ्रेश होत आहेत, ऐकतायत छान असं मस्त बसून इथे.
ऐक सखये बाई, ऐक सखये बाई, ऐक सखये बाई नवलाई ग, कुंभाराने तुल तुडविले बाई.
आता थोड्या उशिराने आपल्याला घरी जाऊन डेकोरेशन करायचंय, बड्डे आहे ना कोणाचा आहे ते सांगते. तुम्ही ज्या मला बोलत असाल का काय कधीसून सांगते, पण सांगते नक्की सांगते. हिरू हाय कर, हाय यांना, यांना हाय कर, यांना हाय कर, यांना यांना हाय कर, हाय हो त्यांना हाय कर, हो त्यांना हाय कर, हाय. गाईज इरू यांच्याशी बोलते, ते बघा हाय करते त्यांना, इरू त्यांना हाय करते ह्यांना. आणि इरूची मम्मी आमच्याकडे अशी बघत बसले, काय चपली का हातून घेतली. आणि इकडे यांचा फोटोशूट चाललाय. आता बर्थडे कोणाचा आहे ते सांगते तुम्हाला. मम्मी इकडे ये.
सगळ्या पब्लिकला सांग बर्थडे आज कोणाचा आहे.
बड्डे आईचा.
आमच्या आईचा बर्थडे आहे आज. कशी दिसते कमेंट करून सांगा. मस्त अशी नटली आहे ती. आणि तिचा वय मी सांगणार नाही कारण की मुलींचा वय विचारायचं नसतं. सो तिचा बर्थडे आहे आज आणि आम्ही तिचा बर्थडे मस्त असं सेलिब्रेट करणार आहोत. आणि नेमकी आज चौदा तारखेचा सत्याग्रह पण आहे आणि प्लस गुरुवार पण आहे, चांगला वार आलाय. तर चला हिरू हिरू सर्वांना हाय कर परत एकदा, पप्पी दे एक मस्त पप्पी दे. तर चला असंच हा ब्लॉग कंटिन्यू करत राहा. काही आता वाजले साडेसात, घरी वगैरे येऊन मस्त असे बलून्स लावलेत मी मस्त अशा या साईडला, या वॉल आपल्या या भिंतीला, म्हणजे लाईटचा उजेड तो व्यवस्थित, त्यामुळे ही भिंत छान वाटते. तर इथे मी बलून्स लावून घेतलेले आहेत. आणि मम्मी आणि वहिनीचं असं मस्त जेवण चाललं मग घेतलेलं आहे. आणि आज आमचं तर व्हेजच होतोय कारण की गुरुवार आणि उपवास पण आहे. तर बरेच लोक असे आहेत की व्हेज खाणार आहेत है ना. काय काय बनवलं आहे?
डाळ भात वाटाण्याची भाजी.
आणि मस्त अशी सगळं कापून त्यांनी घेतलेलं आहे. याच्यात वाटाणे शिजवले असतील, वरण तर झालेलं दिसते. अरे वा, वहिनी वास जाम भारी सुटले. तर वहिनीने तर मस्त तयारी करायला घेतली जेवणाची. तुम्हाला किती टाइम लागेल वहिनी जेवणाला? पंधरा वीस मिनिट, म्हणजे अर्धा तास पकडा मॅक्झिमम, अर्ध्या तासात होते आपल्या. मग तोपर्यंत मी आवरून घेते माझा बाहेरचं पण आवरलंय, तर पाहुणे येतीलच आपली. तर चला. आणि इकडे ह्याच्यात ना जिलेबी आहे, इकडे केक आहेत, त्या थंडाच्या बॉटल्या वगैरे पण रेडी आहेत. तर आल्यावरती आपण काय करता, नवऱ्याची सोय का? चला मग असाच हा ब्लॉग कंटिन्यू करा. थोडं आवरून घेते कारण की मी काहीच केलेलं नाही आहे. हिरू हिरू काय ऐका गप नाही बसत. तर काही सगळी तयारी झालेली आहे आणि आता आपले फॅमिली मेंबर्स यायला लागले आहेत. वर मी मेकअप नाही केलात. आणि इकडे ही मॅडम नुसतं जाऊन आरशात बघते आहे एवढूशी, पण आरशात बघते पाच पाच मिनिटाला मेकअप आहे का नाही. हिरू ए इकडे हिरू, हिरू इकडे मिनिटं.
काय नाही मम्मा, काय नाही.
अरे बघ सगळ्यांना नाचून दाखव. बघा बघा एवढूशी एवढी मस्त उड्या मारत मारत नाचते.
गाईज आता केक केक बघा कसा आणलाय. एकावरती आय आहे आणि दुसऱ्यावरती ई आहे, आई.
असा केक आम्ही आणलेला आहे.
माझा बर्थडे माझा.
आणि हे बघा, तुम्ही बघू शकता जवळून.
माझा बर्थडे माझा.
आणि असा केक आम्ही आणलेला आहे, पण दोन्ही फ्लेवर वेगवेगळे आहेत. ह्याच्या आतमध्ये बटरस्कॉच आहे, ह्याच्या आतमध्ये चॉकलेट आहे, वरून असं आहे. आणि हिच्या पंचीचा बर्थडे हा का, हिच्या पंचीचा. हाय कर, हाय कर.
आरती सगळी होते.
हिरूचा विचार आहे या केकला हात लावायचा. हिरू, केकला हात लावू नको, थांब, लगेच नाही लावायचं. बघते इथं. जा तिला विश करा, हॅपी बर्थडे विश करा जा पहिले. हॅपी बर्थडे विश करा.
बरोबर आहे ना तिला? मी ते आरती बिरती नको.
हे काय?
Happy birthday Vatsala, happy birthday. अजून दहा वर्ष जाऊ म्हणजे माझं लगीन बघायला येतोय.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday. तर गाईज, आईचा बर्थडे असा मस्त सेलिब्रेट झालाय आणि अ, आपल्या इथं पाहुणे आले, तुम्हाला तर माहितीच आहेत. सो उजेडात दिसत नसेल. आपल्या इथं पाहुणे आले आहेत, वहिनी आली आहे, वहिनी रिक्षात आहे आणि आम्ही आलो चायनीजवरती. आता तुम्ही विचार कराल यांचा गुरुवार आहे, मठावर गेला तर चायनीजवरती, तर चायनीज दादाला पाहिजे, बाकी कोण नाही खाणार आहे, तोच खाणार आहे. त्याच्यासाठी आम्ही तिघंजण आलो आहे. जेवणाचा कार्यक्रम घरी होतोय. चला कंटिन्यू करा ब्लॉग. आपण अजून एंड केला नाही आहे. वहिनी आले म्हणजे रात्री आपण मजा तर जाम करू झोपता झोपता. काय वहिनी?
हो.
काय ग बहिरे निसी मुख्य की हा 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 का लोक दिसत नाही तू. हिचं असंच चालू राहील. चला कंटिन्यू. नेहमीप्रमाणे आम्ही जेवायला बसलेलो आहोत.
आणि तू खाते नॉन, आज गुरुवार आहे आणि नॉनव्हेज खाते.
तर मला माहिती आहे माझा उपवास नाही आहे,
मला माहिती
तर मला नाही, मी काय बोलले तुम्हाला. अरे अक्का लोणच्याची बरणी घेतली काय?
ओमकारची बायको येणार आहे की सृष्टी?
वहिनी उपवास सोडता?
मी तर
तिकडे कोपऱ्यात
जेवायचं तसं.
सगळं संपलं नाही वहिनी सोबत जेवायला. आणि ते लागले बघ.
दीदी माझा.
रसिका, नूडल्स घे.
आ अं, तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. आता आम्ही प्रॅक्टिस वगैरे करून आलो. आपली भीमजयंतीची प्रॅक्टिस चालू आहे आणि हिचे कपडे बिपडे थकली पोर. जाम नाचली, जाम नाचली ना बाबुडी? नाचून दाखव ना, नाचून दाखव.
बाय.
बघा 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 डान्स.
बाय.
तर अं, आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. छान झाला ब्लॉग, इंटरेस्टिंग पण होता आणि बर्थडे मस्त असा मस्त झाला. आम्हाला पार्टीतच झाला. तरी अर्धी गँग आपली आली नाही. माझ्या बहिणी येणार होत्या, पण त्यांना काही कारणामुळे यायला भेटलं नाही. ॲक्च्युली विकेंड नाही आहे ना, विकेंड असताना तर त्या नक्कीच आल्या असत्या. तर चला, असाच हा ब्लॉग कंटिन्यू नका करू, मी इथंच एंड करते. बाय बाय सुरू, बाय बाय कर.
बाय.
शमडी बेडमध्ये गेली. बेड आहे आणि याच्यात घुसली.
दीदी दीदी बोलत दीदी.
काय ग नखरे?
हिरा झोप.
आता झोपल बघा, झोपल बघा. तेव्हा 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 बाबा, अरे डोकं आपटल.
धोका घुसवला तरी त्याच्यात.
दिला त्याने टाका आणि बेड लावा.